नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सोळा जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतामध्ये या ठिकाणी दोन हजार सव्वीसमध्ये जे काही ब्रिक्स शिखर परिषद होणार आहे त्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे आपल्या भारतामध्ये. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आणि हां, आपली जी काही सहा महिन्याची या ठिकाणी ई बुक लॉन्च होणार आहे त्याच्याबद्दल देखील व्हिडिओमध्ये पुढे माहिती देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत फ्रान्स संयुक्त लष्करी कवायती सराव शक्ती दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये होणार आहे किंवा आयोजित केला जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फ्रान्स देशाच्या अंतर्गत या ठिकाणी शक्ती सराव दोन हजार पंचवीसची आवृत्ती या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. दोन तीन गोष्टी विचारल्या जाणार. एकतर हा जो काही शक्ती सराव आहे कोणत्या दोन देशामध्ये आहे, कधी होणार आहे, कितवी आवृत्ती आहे, गेल्या वर्षी कुठे झाला, या गोष्टी विचारल्या जातात. लक्षात घ्या, शक्ती सराव हा भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या अंतर्गत आहे. अठरा जून दोन हजार पंचवीस ते एक जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान आहे. शक्ती सराव दोन हजार पंचवीसची ही या ठिकाणी आठव्या क्रमांकाची आवृत्ती आहे. दोन हजार अकरा पासून हा सराव होत आहे. दोन हजार अकरा पासून भारत आणि फ्रान्समध्ये अल्टरनेट इयरला म्हणजेच आलटून पालटून या ठिकाणी ही आवृत्ती आयोजित केली जाते. गेल्या वर्षीची सातवी आवृत्ती दोन हजार चोवीसमध्ये मेघालयमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत एकाच प्रश्नाच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, तर कोणत्या देशासोबत आहे शक्ती सराव? भारत आणि फ्रान्स दरम्यान. फ्रान्स ज्या देशाचे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय बांधले जाणार आहे. पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गोष्ट आहे, प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर लेटेस्ट बाकीचे ज्या काही प्रथम प्रथम या ठिकाणी गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या.
भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित data centre park Raipur, Chhattisgarh या ठिकाणी. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेशमध्ये. अंकिता नावाची पहिली ए I news अँकर आसाममध्ये. भारतात कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ इलिनॉयस टेक. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला ए आय उपग्रह चीन. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम. भारतातील पहिला variable speed pump storage plant उत्तराखंडमध्ये आणि भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय महाराष्ट्रामध्ये बांधले जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, डब्ल्यू ई एफ म्हणजेच वर्ल्ड इकॉनॉमिक फॉरम, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आर्थिक मंच, यांच्याद्वारे या ठिकाणी लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला. त्याच्यामध्ये भारत कितव्या स्थानावरती घसरलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला भारत देश या ठिकाणी एकशे एकतीसाव्या क्रमांकावरती आहे. याच लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये जर तुम्हाला असं विचारलं पहिल्या क्रमांकावरती आहे कोणता देश, तर आईसलँड आहे. दुसऱ्या क्रमांकावरती फिनलँड आहे, तिसऱ्या क्रमांकावरती नॉर्वे आहे, चौथ्या क्रमांकावरती यू के आहे आणि पाचव्या क्रमांकावरती न्यूझीलंड आहे. हे टॉप अव्वल पाच देश आहेत लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीस या इंडेक्सच्या क्रमवारीमध्ये आणि भारताचा क्रमांक किती आहे? एकशे एकतीस. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी निर्देशांकबद्दल, तर बाकीचे जे काही लेटेस्ट निर्देशांक जाहीर झाले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती देखील आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, शाश्वत व्यापार निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये तेविसावा क्रमांक आहे. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये छत्तीसावा क्रमांक आहे. भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये शहाण्णव क्रमांक आहे. हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये पंच्याऐंशी क्रमांक आहे. जागतिक औषध निर्यातमध्ये अकरावा क्रमांक, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये चोवीसावा, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये एकशे एक्कावन्नावा, ग्लोबल विंड रिपोर्टमध्ये चौथा, मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तीस, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये दहावा आणि डब्ल्यू ई एफ जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये एकशे एकतीसावा. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहीत आहे आपली दर सहा महिन्याला आणि बारा महिन्याला एक पी डी एफ लॉन्च होत असते. यावर्षी देखील दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस ही सहा महिन्याची पी डी एफ आपली लॉन्च होणार आहे एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता. दरवेळेसप्रमाणे या ई बुकमधील देखील तुम्हाला भरपूर प्रश्न एक्झाममध्ये बघायला मिळणार आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीसमध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, ई बुकमधील प्रश्न तुम्हाला हमखास परीक्षेला बघायला मिळत आहेत, बरोबर. ई बुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये असणार आहे आणि जर तुम्हाला ही ई बुक पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका किंवा सहा महिन्याची ई बुक पाहिजे एवढा मेसेज टाका, त्याच्यानंतरची प्रोसेस मी तुम्हाला व्हॉट्सअपला देईल. ठीक आहे, सर्वांना अगोदर मी या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करून घेणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पंचमढी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे ज्याचे नाव राजा भाबूत सिंह वन्यजीव अभयारण्य असे ठेवण्यात आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत पंचमढी वन्यजीव अभयारण्य आहे ज्याचं नाव या ठिकाणी भाबूत सिंह वन्यजीव अभयारण्य करण्यात आलं. कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशबद्दल लगेच चर्चा करूया. मध्य प्रदेश या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल, राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, यू पी. उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी इंडियाज फर्स्ट, भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन या ठिकाणी सुरू झालेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. पर्यावरण पर्यटनाला चालना देण्यासाठी हा एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ही ट्रेन कतरनियाघाट वन्यजीव अभयारण्यापासून दुधवा व्याघ्र प्रकल्पापर्यंतचे एकशे सात किलोमीटर अंतर सुमारे चार तास पंचवीस मिनिटाच्या प्रवासामध्ये पार करते. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारची ही भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन सेवा फॅसिलिटी उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालेली आहे. उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर साऊथ आफ्रिका या देशाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न तर महत्त्वाचा आहेच आहे, अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, तब्बल सत्तावीस वर्षांनी I C C trophy जिंकलेला आहे दक्षिण आफ्रिकेने, साऊथ आफ्रिकेने. त्याच्यामुळे हा प्रश्न अजून इम्पॉर्टंट ठरतो एक्झामच्या दृष्टिकोनातून, आणि त्यांनी या ठिकाणी ऑस्ट्रेलियाचा पराभव केलेला आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लेटेस्ट ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, मार्शल अर्जन सिंग मेमोरियल हॉकी स्पर्धा भारतीय रेल्वेने जिंकलं. I double S F junior world cup महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे कनकने. दोन हजार चोवीस पंचवीस U E F A champions league Paris Saint Germain यांनी जिंकलं आहे.
अठरावी भारतीय प्रीमियर लीग स्पर्धा आर सी बीने जिंकली आहे. फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धेमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोको गॉफ यांनी जिंकलं आणि फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्कराज यांनी जिंकलं आहे. नेशन्स लीग दोन हजार पंचवीसमध्ये चॅम्पियन ठरलेला आहे पोर्तुगाल आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन दोन हजार पंचवीसचं विजेतेपद जिंकलं आहे दक्षिण आफ्रिकेने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, दोन हजार तेवीसचा श्रीमंत शंकरदेव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी डॉक्टर सोनल मानसिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर सोनल मानसिंग असं त्यांचं नाव आहे. दोन हजार तेवीसच्या श्रीमंत शंकरदेव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. जाता जाता आपण प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती देखील रिव्हिजन टाकून जाऊया. लिहून घ्या. दोन हजार पंचवीसचा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना, दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना, दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार वैष्णवी राठोड यांना, अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रो यांना, निळू फुले कृतज्ञता सन्मान प्रसाद ओक यांना, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना आणि दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना. पुढचा प्रश्न, जून दोन हजार पंचवीसमध्ये इस्रायलने इराणी अणुस्थळे आणि लष्करी प्रतिष्ठानांवर सुरू केलेल्या लष्करी कारवाईचे नाव काय आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑपरेशन रायझिंग लॉयन असं या ठिकाणी कारवाईचं नाव आहे. मिलिटरी ऑपरेशनचं नाव आहे, लष्करी कारवाईचं नाव आहे. इस्रायलने इराणी अणुस्थळे आणि लष्करी प्रतिष्ठानांवरती सुरू केलेल्या या लष्करी कारवाईचं नाव आहे ऑपरेशन रायझिंग लॉयन. पुढचा प्रश्न, एअर इंडियाने A I one seventy one हा जो काही क्रमांक आहे तो रद्द केलेला आहे आणि त्याऐवजी कोणता क्रमांक आता या ठिकाणी वापरात असणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D A I one fifty nine हा या ठिकाणी क्रमांक वापरण्यायोग्य आता असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, डॉक्टर श्रीनिवास मुक्कामाला हे कोणत्या प्रतिष्ठित संस्थेचे अध्यक्ष म्हणून निवडून येणारे भारतीय वंशाचे पहिले व्यक्ती बनलेले आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिकन मेडिकल असोसिएशन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अमेरिकन मेडिकल असोसिएशनचे या ठिकाणी हे अध्यक्ष म्हणून कामकाज पाहणार आहेत आणि अशा प्रकारचे हे निव नियुक्त झालेले भारतीय वंशाचे पहिले व्यक्ती बनले आहेत ज्यांचं नाव आहे डॉक्टर श्रीनिवास मुक्कामाला. बरोबर, कदाचित ते मुक्कामाला तिकडंच असतील. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षापर्यंत भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेच्या देशाच्या जी डी पीमध्ये एक पंचमांश वाटा असण्याची अपेक्षा आहे? तर पर्याय क्रमांक बी दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत. क्लिअर. शेवटचा प्रश्न, उत्तराखंडमधील राणीखेतच्या जंगलामध्ये अलीकडेच दिसणारा सियामीज फायरबॅक हा जो काही पक्षी आहे तो कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? तर पर्याय क्रमांक ए थायलंड देशाचा तो राष्ट्रीय पक्षी आहे, जो की उत्तराखंडमधील राणीखेतच्या जंगलामध्ये निदर्शनास आलेला आहे, जो की थायलंड देशाचा काय आहे? नॅशनल बर्ड आहे, राष्ट्रीय पक्षी आहे, नाव आहे सियामीज फायरबॅक. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, लष्कर उपप्रमुख रणनीती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? Lieutenant General Manoj Pande, Lieutenant General Upendra Dwivedi, Lieutenant General Rajiv Ghai की लेफ्टनंट जनरल सतिंदर कौर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की नाही, की चुकलं की त्याच्यामध्ये करेक्शन करायचं, हे दररोजच्या दररोज येऊन पाहणं हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस.